शहरातील नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत आता झालाय. महात्मा ज्योतिबा फुले सब्जी मंडी मार्केट समोर संतप्त नागरिकांनी रस्त्याच्या चाळण झालेल्या अवस्थेविरोधात जोरदार रास्ता रोको आंदोलन छेडलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव धनंजय दलाल, माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नाना पटोले तसेच इतर पक्षाचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली हा आक्रमक लढा उभारण्यात आलाय. राष्ट्रीय महामार्ग सहावरील अशोक हॉटेल, सब्जी मंडी, साई मंदिर रोड, लहान पुलिया आणि कारधा या भागामध्ये रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. दररोज अपघात होत असून प्रशासनाचे याकडे संपूर्ण दुर्लक्ष आहे. नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, रुग्ण, भाविक सर्वांनाच या रस्त्यामुळे जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. गेल्या तीन महिन्यांपासून सतत तक्रारी करूनही प्रशासन शांत बसलाय. रस्त्यावर पडलेले भीषण खड्डे पावसाळ्यात मृत्यूचे सापळे ठरत आहे. महत्त्वाच्या कामांसाठी धावणाऱ्या नागरिकांचे हाल सुरूच आहे आणि संतप्त नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सब्जी मंडी समोर रास्ता रोको करत प्रशासनाच्या निष्क्रियतेचा विरोध दर्शवला. आंदोलनाचा भडका उडल्यानंतर निर्माण विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि एक तास चाललेल्या या आक्रमक आंदोलनानंतर अधिकाऱ्यांनी मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देखील दिले. प्रशासनाने जाग येऊन रस्ते सुधारले नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन करू असा इशारा आंदोलकांनी दिलाय. हाच आमचा अंतिम इशारा आहे, गरज पडल्यास प्राणपणाला लावू अशी संतप्त प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली आहे. या आंदोलनात शहराध्यक्ष हेमंत महाकाळकर, शेखर गवणे, जगदीश निंबार्ते, रुबी चड्डा, आशू गोंडाणे, प्रदीप सुखदेवे, स्वप्नील नशिने, रुपेश खवास, नरेंद्र झंजाड, बंडू बारापात्रे, विकास मदनकर, महेंद्र मेंढे, मनीष वासनिक यांच्यासह हजारोच्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घेतलाय. प्रशासन किती काळ गप्प बसते? मागण्या पूर्ण न झाल्यास लवकरच आणखीन तीव्र आंदोलन छेडले जाईल. Garja Maharashtra twenty four news करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, भंडारा.
पुष्कळ त्रास आहे सर.
रस्त्याचा आहे, धुळीचा आहे आम्हाला त्रास, सगळं त्रास त्रास आहे.
धुळीचा धुळीचा पण आहे. आमची मुलं मुली ट्युशनला जातात तर धोका आहे ना सर.
आता हे नदीचा पुराचा धोका टळला, ही वॉल कंपाऊंड झाली तर हे हेवी वाहतूक, याच्यामुळे रोड फुटून राहिले.
मग
हा प्रत्येक काम आम्हाला या रोडनी जावं लागतं.
आम्हाला स्वतःला गाडी नाही चालवतात लेडीजला. आम्ही रात्री जर जायला गेलो तर
हा? भाजीचं घ्यायला जावं लागतं, किराणा घ्यायला जावं लागतं, शाळा कॉलेज सगळं सगळं इथूनच होते आमचं.
सगळं इथूनच आहे आमची नाही
इकडे रोड प्रत्येक वेळेत मतदान करताना सगळे समोर येतात, ढोल ताशाच्या याच्यामध्ये प्रचार करतात, मग आता कुठे लपलेले आहेत ते?
सगळे समोर येतात. आता कुठे लपले, आता कुठे गेले?
इथे राहणाऱ्या लोकांना खूप त्रास होत आहे आणि खूप गड्डे पडलेले आहेत, तर या रस्त्याची दुरुस्ती करावा.
ते लवकरात लवकर करण्यात यावी ताबडतोब.
आणि ते ताबडतोब.
आमचे लहान लहान बाळ आहेत, ते बाळ इथे रस्त्याकडे वगैरे येतात,
कल करेंगे, परसों करेंगे.
शाळा आहे, स्कूल आहे.
आमच्या बाळाला वगैरे त्रास आहे.
हा मला तर त्रास आहे, मला प्रॉब्लेम आहे मला.
डांबर रोड पाहिजे
पुरे अस्थमा वाले पेशंट होऊन गेले भंडाऱ्याला.
तुला शिंका अशा येतात मला, आमच्या
जावं लागते बेटा. मी एका डोळ्याची आजी.
त्या कामावर
या रोडने जातात.
बघा, जाते दिसते तुम्हाला माझा हालत काय आहे तर पोटासाठी जाणं भावल्यासाठी.
आम्ही राजकारणामध्ये असलो तरी जर जनतेला, नागरिकांना, जर शेतकऱ्यांना त्रास होणार असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज काढणे ही आमची नैतिकता आहे. आज या रस्त्याचं काम गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेलं आहे. हे गड्डे एवढे मोठे मोठे झाले आहेत की त्याच्यामुळे धूळच धूळ साम्राज्य आहे. लोकांना अस्थमॅटिक प्रॉब्लेम झालेला आहे आणि रोज अपघात होत आहेत रोज. पण आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलो, मग ते तहसीलदार असो, एस डी ओ असो, कलेक्टर साहेब असो, नगर परिषदेचा सी ई ओ असो, बी अँड सीचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असो, एवढंच नाही तर नागपूरचे व्ही I D सीचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी, नॅशनल अथॉरिटीचे अधिकारी, असा एकही अधिकारी सुटला नाही की ज्यांना मी प्रत्यक्ष बोललो आहो. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही सतत पाठपुरावा केला. जवळजवळ मी या महिन्याभरामध्ये शंभर अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केलेला आहे, सगळ्यांना फोन लावताय, पत्र दिलेलं आहे, पण या प्रशासनाची झोप उघडत नाही, म्हणून शेवटी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.